नमस्कार, Tarun Bharat Live मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सिने अभिनेता ते प्रसिद्ध वक्ता असा प्रवास असलेले राहुलजी सोलापूरकर आज आपल्या Tarun Bharat Live आपल्याशी जुळलेले आहेत. राहुलजी, आपलं Tarun Bharat Live स्वागत करतो.
नमस्कार.
सिने अभिनेता ते वक्ता असा प्रवासाविषयी आपण काय सांगणार?
मग तुम्ही म्हणताय तसा प्रवास नाहीच आहे, सगळं एकत्रित आहे असं म्हटलं पाहिजे. त्याचं कारण असं की लहानपणापासून संघ स्वयंसेवक, 4.5 वर्षाचा होतो तेव्हा संघस्थानावर पोहोचलो, किती वर्ष शिक्षित होईपर्यंत. त्यामुळे संघस्थानावरती किंवा बाकीच्या ठिकाणी सुद्धा बौद्धिकही ऐकायची सवय कायम होती. मोरोपंतजी पिंगळे असतील किंवा कृष्णशास्त्रीजी असतील किंवा जोशीजी असतील किंवा तात्या बापट असतील, या सगळ्या संघ प्रचारक संघचालकांची बौद्धिक ऐकायचो. त्यामुळे विचारांची मांडणी हे तर आधीपासून कळतच होतं. शालेय जीवनापासून वक्तृत्व स्पर्धांमध्येही भाग घ्यायचो, वेगवेगळ्या नाट्य स्पर्धांमध्ये भाग घ्यायचो. म्हणजे मी म्हणलं तसं की कदाचित थोडं आगाऊपणाचं वाटेल, पण बेळगाव वाङ्मय चर्चा मंडळापासून ते मोरोपंत स्पर्धा जी होती बारामतीला, त्या कविवर्य मोरोपंत स्पर्धेपासून ते पुण्यातल्या रानडे वक्तृत्वापासून ते कल्याणी करंडकपासून 65 वक्तृत्व स्पर्धा मी प्रथम क्रमांकाने जिंकलेल्या आहेत. त्यामुळे वक्तृत्व हा विषय माझ्यासाठी काही वेगळा होता असं नाही.
क्या बात है, क्या बात,
आणि त्याचं आणखीन एक कारण माझी आई आहे असं मी नेहमी मानतो.
क्या बात है. बर.
माझी आई साहित्यिका होती. ज्योत्स्ना देवधर, शैलजा राजेश, शकुंतला गुप्ते, शुभा सोलापूरकर असा जो 4 लेखिकांचा आहे त्यातल्या शुभा सोलापूरकर ही माझी आई. तिच्या जवळजवळ 11 कादंबऱ्या, 350 कथा प्रसिद्ध आहेत. ती स्वतः साहित्यप्रेमी भगिनी मंडळाची अध्यक्ष होती त्या काळात ज्योत्स्नाताईंबरोबर. त्यामुळे अगदी लहानपणापासून अनेक साहित्यिक जवळनं पाहिलेले आहेत. म्हणजे आम्हाला कळायचं पण नाही की चॉकलेट देऊन हा माणूस आम्हाला सांगतोय जा रे खेळा तिकडं, मी जरा गप्पा मारतो इथे लेखकांशी. आणि ते कुलकर्णी ग्रंथागारांच्या घरात मी आईचे काहीतरी कागद पोचवायला गेलेलं असायचो, धोतर बंडी घातलेला तो माणूस बसला आहे असं छान, बाहेर त्याची अँबॅसेडर उभी आहे वगैरे. फार उशिराने कळलं की यांचं नाव गदी माडगुळकर असतं, कारण ते प्रकाशक त्यांचे कुलकर्णी होते आणि माझ्या आईच्याही कादंबऱ्या कुलकर्णींनी छापलेल्या, म्हणून ते असे सहज. सांगण्याचा उद्देश असा की अशी माणसं इतक्या जवळनं पाहिलेली, ऐकलेली, ते कुठेतरी तुमच्यात साचत असतं. तर त्यामुळे त्यावेळेपासूनच मी करायचो वक्तृत्व वगैरे हा सगळा विषय. नंतर तर परिस्थिती अशी झाली की मग लोक म्हणायला लागले की अरे मग तू अभ्यास करतोस, वाचतोस, तुला सवय तर आमच्यापाशी मांडत जा ना या गोष्टी. म्हणून मग कधी कथा सांगणं, कधी एखादा विषय मांडणं असं सुरू झालं. आणि मग मला आठवतंय त्यानुसार इचलकरंजीमध्ये एक व्याख्यान मला होते त्या व्याख्यानमालेत मी पहिल्यांदा व्याख्यान दिलं, पण ते साल होतं 1985, म्हणजे मी MA ला असताना पहिलं व्याख्यान दिलं, अधिकृत व्याख्यान, व्याख्यानमालेत असताना. तेव्हापासून तो सिलसिला चालू आहे. मग ते हळूहळू वाढत जातं किंवा यांना बोलवा, ह्या विषय म्हणतात, हे तो विषय म्हणतात, हे चांगलं बोलतात, चांगलं का वाईट मला माहित नाही, पण लोक म्हणतात बोलतो, तर मग बोलतो बाबा.
चांगलं बोलता. आवड.
मग असं करत मग ते जगभर झालं. आणि म्हणून मग जसजशा जबाबदाऱ्या वाढायला लागल्या संघ परिवारातल्या, तशा इतर जबाबदाऱ्या यायला लागल्या. जसं 2012ला स्वामी विवेकानंदांची सार्धशती होती, 150 जयंती. मग माझ्यावर जबाबदारी दिली. स्वामी भगवानंद म्हणले की राष्ट्रीय समितीवर जरी असलास तरी आम्हाला तुला बाकीचं काहीच सांगायचं नाही, शाळातल्या स्पर्धा किंवा इतर गोष्टी वगैरे असं काही नको, तू जगावर विवेकानंद पोचव, तुला जसे मांडता येतील तसे. किती वेळ बोलशील?
क्या बात.
म्हणलं 2 तास. उत्तम म्हणले, बोल.
क्या बात.
मग अमेरिका, युरोप, भारतातली इतर ठिकाणं जिथं शक्य आहे तिथं तिथं असं वर्षभरात मी 101 फक्त विवेकानंदच मांडले वर्षभरात, 2013 पर्यंत, 12 ते 13.
क्या बात.
सांगण्याचा उद्देश असा की एकीकडं अभिनय आणि हे सगळं जरी व्यावसायिकदृष्ट्या चालू असलं तरी दुसरीकडे हा विषय चालूच होता. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की त्या निमित्ताने परदेशात वगैरे जेव्हा मी जातो तेव्हा मी माझ्या व्याख्यानाला जोडून एखादं क्लिपिंग, एखादी माहिती परिवारातल्या एखाद्या सामाजिक संस्थेची देतो आणि मग त्यांना असं सांगतो की या संस्थेला तुम्ही मदत करा, ही चांगलं काम करणारी भारतातली संस्था आहे. आणि त्यानिमित्ताने आपल्या परिवारातल्या उत्तम संस्थांना, मग संस्कार भारती असेल, भारत विकास परिषद असेल, मोहन डुसे नेत्र रुग्णालय असेल, किंवा स्वीकृत नावाची जी गरिबां मुलांसाठीची संस्था आहे ती असेल, पंढरपूरची आपली सगळ्या एड्सच्या मुलांसाठी, अशा वेगवेगळ्या संस्थांची माहिती जाते आणि त्यातनं त्यांना पैसे येत जातात. त्यामुळे तोही एक उपयोगाचा भाग असतो, असा विषय आहे. त्यामुळे मुद्दामून असा वेगळा प्रवास केलाय असं काही नाही.
निश्चितच या प्रवासामध्ये अभिनेता जी तुम्ही भूमिका निभावलेली आहे, याच्यातला सगळ्यात आवडता प्रसंग कोणता तुमचा आणि तुम्हाला कुठली भूमिका आवडली?
अजून अशी आवडलेली भूमिका आहे असं मी म्हणणार नाही, कारण ज्या क्षणी असं मला वाटेल की ही भूमिका माझी सर्वोत्तम झाली त्या क्षणी माझ्यातला अभिनेता संपला असं मी समजेन. अजून चांगलं काहीतरी करायची भूमिका मिळायची असं मी म्हणत राहतो. आवडलेल्या भूमिका खूप आहेत, कस लागतो जिथे भूमिकांचा, अशा भूमिका खूप आहेत. शाहू महाराज सगळं आयुष्य उभं करायचं होतं, जवळजवळ 22.5 तासांचा सिनेमा येतो, तो एडिट करून आत्ता 9 तासात 3 भागात आणतात, त्यातले 2 भाग सेन्सॉर झाले. सगळं आयुष्य उभं करणं त्या माणसाचं, त्यासाठी खूप अभ्यास करावा लागला, खूप ठिकाणं हिंडून बघावी लागली, माणसांना भेटावं लागलं. तर अशा ठिकाणी जरा काहीतरी वेगळा कस लागतो. बाकी जे काय 100 सिनेमा मराठी केलेत त्यातले काही प्रत्येक सिनेमासाठी काही काम करावं लागतं किंवा फार अभ्यास करावा लागतो असं नाही, पण अशा भूमिकेला लागतो. किंवा गोनी दांडेकरांनी मराठीमध्ये जी लिरिक ज्याला आपण म्हणतो, म्हणजे काव्यमय नाट्य, तर ही दोनच आहेत. एक विंदा करंदीकरांचं किंग लिअर आणि गोनी दांडेकरांचं मंदोदरी. तर ती मंदोदरी नाटक ज्यावेळेला गंधर्व जन्मशताब्दीच्या निमित्ताने आलं त्यावेळेला त्याच्यामध्ये दशाननाची म्हणजे रावणाची भूमिका माझ्याकडे होती. तर खरं तर त्या पंचकन्यांवरती लिहिलेली ते त्यातली एक आहे ती, म्हणजे अहिल्या, द्रौपदी, तारा, सीता, मंदोदरी आपल्याकडच्या पंचकन्या. तर त्या मंदोदरीनी कसा संघर्ष केला एका स्त्रीला म्हणजे सीतेला वाचवण्यासाठी आणि आपल्या नवऱ्याचा बळी त्यापैकी दिला तिने, या विषयावरती लिहिलेलं नाटक ते. शुभारंभाचा प्रयोग झाला, शिलेदार कंपनीने काढलं होतं. जयराम शिलेदार, जयमाला शिलेदार त्याच्या प्रोड्युसर होत्या. कीर्ती, दीप्ती आणि मी असे आम्ही काम करायचो सगळे. दीप्ती त्याच्यामध्ये, दीप्ती भोगले शिलेदार ती मंदोदरी करायची. त्यातली जी गायिका सरमा नावाची दासी आहे रावणाची, ती भूमिका कीर्ती करायची आणि मी रावण. तर आप्पा आले होते प्रयोगाला पाहिल्या, गोनी दांडेकर, वीणा देव वगैरे सगळेच बसले होते. प्रयोग संपला आणि आत आले आप्पा. मी आपला पाया पडलो, आप्पा फार मोठी चूक झाली, अशी दाढी कुरवाळत म्हणले. म्हणलं का काय झालं, काही चुकलं असेल तर सांगा, कारण संपूर्ण लिरिकल नाटक, त्याच्यात एकही साधा आपण बोलतोय असं वाक्यच नाही, म्हणजे सगळं यमकात्मक आणि असं लिहिलेलं अख्खं नाटक आहे, पूर्णच्या पूर्ण नाटक, आणि तरीही ते त्या भावानुसार सादर करायचं. तर म्हटलं अभ्यास कमी पडला असेल तर अजून सांगा, मी अजून कष्ट करायला तयार आहे.
तयार.
आप्पा म्हणले नाही नाही, तुझा गैरसमज झालाय. म्हणलं काय झालं आप्पा? पंचकन्यांपैकी मंदोदरीचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी लिहिलेला प्रयोग होता. आज प्रयोग बघितल्यावर लक्षात आलं आता नाटकाचं नाव मला दशानन करावं लागणार वाटतं. सांगण्याचा उद्देश असा की या अशा अनेक लोकांचे आशीर्वाद मिळाले, चांगल्या भूमिका करायला मिळाल्या, हे फार महत्वाचं. आणि मग हातातनं काही प्रसंग निघूनही जातात, तसंही घडलं, कारण याच भूमिकेसाठी मला नाट्यदर्पण मिळालं.
क्या बात.
म्हणून दाजी भाटवडेकरांनी माझं नाव रामानंद सागरांना सुचवलं. मग मी रावणाची ट्रायल पण दिली. रामायण सिरियल जी पूर्वी गाजली, आम्ही तिघंजण होतो, अरविंदजी त्रिवेदी, मी आणि अमरीश पुरीजी.
हा.
मग रामानंद सागर मला म्हणले की बहुत बढ़िया काम करता है यार तू, लेकिन क्या बताऊं, तू बहुत पतला है. कारण त्यावेळी मी असा बारीक आणि छान उंच असा होतो. और तू जिस उम्र का है उससे भी थोड़ा बड़ा मेरा इंद्रजीत है. मेघनाथ जो इंद्रजीत को दिखा रहा हूँ, वो विजय अरोरा, वो तुझसे भी <laughs> उम्र में बड़ा है थोड़ा. तो मुझे ऐसे डबल चिन वाला ऐसा रावण चाहिए. तो मतलब तो पापा जी नहीं, अरविंद त्रिवेदी फाइनल किया क्योंकि अमरीश को टाइम ही नहीं है, वो अभी हिंदी में बहुत बिजी है, तो अरविंद जी को मैं कर रहा हूँ. तो दूसरा कौन सा रोल करना चाहता है बोल, इसमें जो बोलेगा मैं दे रहा हूँ तेरे को, क्योंकि मुझे तू चाहिए. मैंने नहीं पापा जी, मैं आया था रावण करने के लिए, रावण करने में इच्छा है, अगर नहीं है तो मेरा हक वैसे ही आपके पास रखो, जब भी आपको लगेगा की बस ये मेन रोल राहुल के लिए है तो आप मुझे बुला लो, मैं वो कर लूंगा. असं म्हणून मग मी परत आलो. पण नंतर सिरियल बघताना खरंच जे रामानंद सागरांचं मत होतं, एक दिग्दर्शकाला स्वतःचं काहीतरी दृष्टी असते, ते मला पटलं की अरविंद त्रिवेदींनी अप्रतिम केला आणि मी तसा दिसलो नसतो, मी यंग होतो खूप त्या मानाने. आणि किंबहुना माझं असं मतही आहे, कदाचित स्टेटमेंट थोडं ऑड वाटेल हे वाक्य, रामायण सिरियल बघत असताना त्याच्यात ज्या वेळेला रावणाचा वध होतो रामाच्या हातनं, माझ्या दृष्टीने त्यानंतर त्या सिरियलमधला राम संपला, म्हणजे बघण्याचा इंटरेस्टच संपला. कारण रावण होता तोपर्यंत त्यात मजा होती सगळी खऱ्या अर्थात.
मजा होती.
त्यामुळे अशाही काही संधी येतात जातात, हे चालू असतं, तो काही प्रश्न नाही. पण मजा येते असे काही वेगळे रोल करायला मिळाले, त्याचा अभ्यास करायला मिळाला.
एकंदरीत चित्रपट करत असताना व्याख्याते हा प्रवास, या प्रवासाला कशी सुरुवात झाली?
सांगितलं मी सुरुवातीलाच मगाशी की 85ला पहिलं व्याख्यान दिलं तेव्हापासून. आणि त्याला काय असं वेगळं मुद्दाम काही करावं लागलेलं नाही अजूनही. फक्त फायदा एकच होतो असं माझ्या लक्षात आलं की थोडाफार अभिनेता असल्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. पण मग व्याख्यान ऐकल्यानंतर म्हणतात, याला आम्हाला अपेक्षाच नव्हती तुम्ही असं काही बोलाल असं. कारण त्यांना वाटतं काहीतरी मी डायलॉगबाजी करीन, काहीतरी उगाचच वाक्य टाकीन वगैरे. तर तसं नाहीये. कारण वर्षानुवर्ष जे जे अभ्यासाचे विषय आहेत ते अभ्यास करूनच मांडावेत, अभ्यासाने प्रकटावे असं ते म्हणतात रामदास स्वामी, तसं आहे. तर त्यामुळे मी त्या पद्धतीनेच आजपर्यंत व्याख्यान हा विषय ज्या वेळेला मांडतो तेव्हा तो पूर्ण माझी तयारी झाली कीच उभा राहतो मी त्या व्याख्यानाला, नाही तर तोपर्यंत नाही. पण काही वेगळा प्रवास असा त्यामुळे नाहीये, जे आहे ते चालू आहे एकाच वेळेला.
एक अभिनेता म्हटल्यानंतर तुम्ही भूमिकेबद्दल सांगितलेलंच आहे. आता एक व्याख्याते म्हणून तुम्हाला आवडलेला विषय कोणता आहे तिच्या विषयावर?
नाही, असं परत तेच आहे की असं एक नाही आहे, अजून मला अनेक विषय डोक्यात आहेत, मांडायचे आहेत, त्याचा अभ्यास करायचा आहे, त्यासाठी पण ते वाचन, त्याला वेळ मिळणं, त्यामुळे असं एकच एक विषय असं काही नाही आहे. त्या त्यावेळेला तो तो विषय महत्त्वाचा वाटतो. सावरकर असतात तेव्हा सावरकरही मांडायला आवडतात, विवेकानंद असतात ते विवेकानंदही मांडायला आवडतात, शिवाजी महाराज असतात शिवाजी महाराजांचा एखादा पैलू मांडायलाही आवडतो, सामाजिक विषय एखादा असेल जनरेशन गॅप सारखा तर त्याच्यावरतीही बोलायला आवडतं. आत्ता राम मंदिर चालू आहे तर सातत्याने मी बातम्यांपासून सगळीकडं सातत्याने ऐकलं की 500 वर्षाचा जो काय सगळा आजपर्यंतचा पराभवाचा इतिहास होता तो बदलून आज मंदिर उभं राहिलं वगैरे. 500 वर्षाचा इतिहास असं ज्या वेळेला कुठलाही मीडियातला माणूस किंवा राजकीय माणूस बोलत असतो तेव्हा मग माझ्या मनात तेव्हा यायला लागलं. म्हणून मग मी गोविंद गिरींना म्हणलं की आचार्य म्हणलं हे सगळं चुकतंय असं वाटत नाही का? 500 वर्षाचा इतिहास म्हणजे फक्त मीर बाकीनी ती मशीद बांधायला सुरुवात केली, मंदिर पाडून, तिथनंच इतिहास आहे. पण म्हणले या मंदिरावरचा पहिला हल्ला इसवी सन पूर्वचा आहे, त्याचं काय करायचं? या मंदिरावर औरंगजेबाने 29, अकबरांनी 20 आणि बाकी अनेक मुस्लिम राजांनी आणि इतर लोकांनी ग्रीकांपासून हल्ले केलेले की ही अस्मिता तोडा हिंदुस्थानची म्हणून.
बरोबर.
मला म्हणले तू लिहून काढाय सगळं. म्हणून मग मी सगळा इतिहास तो लिहून काढला, सगळी कागदपत्र, त्याचा अभ्यास करून. मला म्हणले आता मांडायला लाग. म्हणून मग मी सगळीकडे हा विषय मांडायला लागलो की असं नुसतं नाहीये, बुद्ध असेल, महावीर असेल, गुरु नानक असतील, गुरु गोविंद सिंगजी असतील, सगळ्यांनी लढा दिलाय हे वाचवण्यासाठी. इतके वेळा हल्ले झालेत या मंदिरावरती. त्यामुळे हा फक्त 500 वर्षाचा मीर बाकीला त्यांनी पाठवलं बाबरांनी वगैरे तो इतिहास नाहीये नुसता.
सांगण्याचा उद्देश असा आहे की असे नवीन नवीन विषय मिळतात, मग त्याचा अभ्यास करता येतो, मग ते मांडता येतात. एवढाच विषय आहे त्यातला.
विविध विषयांना आपण हात घातलेला आहे, विविध विषयांवर आपण अनेक ठिकाणी व्याख्यानं केलेली आहेत, अभिनय केलेले आहेत. तरीसुद्धा एक युवा म्हणून आम्हालाही कुठेतरी काहीतरी वाटतंय, तर युवकांसाठी आपण काय सांगणार किंवा काय वाटतं तुम्हाला?
नाही, माझा आजच्या युवकांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. नेहमी मी जनरेशन गॅप नावाचा विषय मांडतो, त्याच्यातही असं नेहमी म्हणतो. साधी गोष्ट आहे की कम्प्युटर आला तेव्हा माझं आधीच शिक्षण संपलेलं होतं, मग कम्प्युटरचं युग भारतात सुरू झालं. त्यामुळे आम्हाला कम्प्युटर सगळा नवीन होता. मग कम्प्युटरवरती एखादा प्रश्न सोडवायचा असेल काही किंवा काही शोधायचं असेल तर आम्ही शिकलो फ्लो चार्ट, की ज्या फ्लो चार्टमध्ये ही स्टेप, ती स्टेप, ती स्टेप, ती स्टेप असं करत जा. आत्ताच्या मुलांना कसं झालंय की एवढं काय करायचंय, कल्ट व्ही कर, कल्ट पी कर, विषय संपला, इकडून इकडं झालं आणि कल्ट सी कर, तिकडं झालं ते टेस्ट. आता ही फास्ट लँग्वेज आम्हाला माहिती नाही. समजा मी काम करत बसलोय असं काहीतरी आणि माझा मुलगा आला पटकन की तो कॉम्प्युटरच्या युगात जन्मलेला आहे, त्याला सगळं माहिती आहे, किंवा माझी मुलगी आली, ती ब्लू रे पर्यंत पुढच्या काळातली आहे, आणि तो पटकन म्हणला हे काय करत बसलायस बाबा, हे काही करायची गरज नाही, हे बघ, हे एवढं कर. आणि मी त्याला पटकन म्हणणार बावटपण करू नका, अरे अक्कल आली का तुला, मी बाप आहे तुझा, मला कळतं.
कळतं.
माझं नेहमी म्हणणं आहे की जनरेशनमध्ये जो प्रॉब्लेम निर्माण होतो ना तो इथनं होतो.
ओके.
कारण माझे वडील वॉलच्या काळातल्या रेडिओतले होते. मी दहावीत पोचलो त्यावेळेला ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आला होता, ज्याला काळी किंवा निळी काच लावून तो कलर टीव्ही म्हणून श्रीमंताच्या घरात बघायचो आम्ही.
बघायचं.
अरे यांच्याकडे कलर टीव्ही आहे, कसला बोमलाल कलर, ब्लॅक अँड व्हाईटवर एक काच असायची फक्त. माझी मुलं आली ती आता 200 चॅनल्स असणाऱ्या या सगळ्या काळात आलेली. हा फरक जसा आहे तसं मी माझ्या वडिलांना जर म्हणलं असतं की वॉकमॅन म्हणजे काय कळतं का तुम्हाला, तुम्ही रेडिओ ऐकलात ना, तसंच आहे. प्रत्येक पुढची पिढी ही विज्ञानाने जास्त समृद्ध असते आणि प्रत्येक मागची पिढी ही अनुभवाने समृद्ध असते. त्यामुळे मागच्या पिढीने पुढच्या पिढीला अनुभव द्यावेत आणि पुढच्या पिढीकडनं तंत्रज्ञान शिकून घ्यावं. हे जर कळलं तर जनरेशन कमी होतं गॅप, असं माझं कायम मत आहे. आणि त्यामुळे मी या पद्धतीचाच विचार जास्त करतो. मी युवकांना वेगळं काही सांगणार नाही, मी एवढंच सांगेन की तंत्राच्या आहारी जात असताना मूल्य विसरू नका. त्याचं एकमेव कारण असं की आज हातामध्ये हे जे गॅझेट आलंय ना, या गॅझेटनी अनेक तरुणांचं वाटोळं झालेलं पाहिजे. कारण सगळीच उत्तरं समोर आहेत. काय प्रश्न आहे? तरुण भारत जळगाव, बरं, तरुण भारत जळगाव झालं, गुगल सर्च सुरुवात, विकिपीडिया सुरुवात. पण हे लक्षात येत नाही की विकिपीडियावरचं सगळं ज्ञान खरं असतंच असं नाही. विकिपीडियावर समजा आमच्या सोलापूरच्या भुईकोट किल्ल्याची माहिती आहे, माझ्या पूर्वज माझे सोलापूरचे म्हणून म्हणतोय, ती माहिती जर मी विकिपीडियावर ओपन केली, सोलापूर भुईकोट किल्ला ओपन झाल्यानंतर मी बघितलं की you can edit here, आणि मी त्याच्यात जाऊन पुढे असं लिहिलं, पूर्वीचं आडनाव आमचं सुमंत आणि माझे खापर पंजोबा या किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार, असं मी ऍड केलं.
सोडलं.
पुढच्या प्रत्येक विकिपीडिया बघणाऱ्या आणि सोलापूर किल्ला बघणाऱ्या माणसाला असं लक्षात येतं की राहुल सोलापूरकरांचे खापर पंजोबा हे त्याचे किल्लेदार होते, होते का नव्हते तो बघायला जात नाही.
नाही.
सांगण्याचा उद्देश असा आहे की याला क्रॉस चेक नाही.
पुस्तकांमधनं वाचूनच माहिती खरी मिळवू शकतो आपण. पण दुर्दैव असं आहे की ते व्हॉट्सअप नावाचं जे विद्यापीठ निर्माण झालंय ना, ते रोज नवीन नवीन ज्ञान तुमच्यापर्यंत देत असतं. आणि बहुतेक तरुणांची सगळ्यात वाईट सवय मी पाहिलेली अशी आहे, म्हणजे तरुण कशाला, आमच्या पिढीतल्या लोकांची सगळ्यांचीच बघतो मी, पहिला काहीतरी नवीन आलंय, ते पूर्ण वाचायच्या आधीच पहिलं फॉरवर्ड, आणि पहिलं मी केलं हा ग्रुपवर फॉरवर्ड, अरे वाचलंस का, कन्फर्म केलंस का? त्यामुळे सगळ्यांनाच, तरुणांना नाही, मी सगळ्यांनाच असं नेहमी सांगतो की बाबांनो, या व्हॉट्सअप विद्यापीठावर जाऊ नका, पुस्तकं वाचा, तेच खरे मित्र असतात, त्यातनं खरं ज्ञान येतं. त्यातही ते पुस्तक योग्य आहे का अयोग्य हे आधी शोधून मग ते वाचायला सुरुवात करा आणि त्याच्यातनं ज्ञान मिळवा. माझं सांगणं एवढंच आहे, कोणीही असो, तो युवक नाही, तो तरुण असं नाही, म्हातारा असो, कोणी असो, व्हॉट्सअप विद्यापीठ हे महत्वाचं नाही. अभ्यास करायचा असेल तर तो प्रॉपर करावा.
आम्हा सगळ्यांना वाटत असतं की कोणी ना कोणी कोणाचा तरी गुरु असतो किंवा एक आयकॉन असतो. तुमचा अभिनय क्षेत्रातला आदर्श कोण आहे आणि तो का?
नाही, एकच एक असं नाही आहे. Robert De Niro, Al Pacino, Bachchan, Naseeruddin Shah सगळेच लोक आवडतात मला, असं काही नाही.
क्या बात!
त्यामुळे एकच एक असा हिरो नाही, प्रत्येकाकडनं काहीतरी वेगळं घेण्यासारखं असतं. म्हणजे स्क्रीन प्रोजेक्शन हा विषय घेतला तर मी अमिताभ बच्चन यांना खूप मानतो, त्यांच्याबरोबर काम करता आलं हा माझ्यासाठी मोठा अनुभव होता. त्यामुळे स्क्रीन प्रोजेक्शनला अमिताभ आवडतात. भूमिकेची उत्तम तयारी कशी करावी इंटरनल सगळी हे बघितलं तर ओमपुरी, नसीर, संजीव कुमार ही माणसं मला आवडतात. एकेका भूमिकेसाठी स्वतः काया वाचा मने बदल करणं, म्हणजे पूर्ण त्या भूमिकेतच जाणं, हे रॉबर्ट डी निरो आणि अल पचिनोकडे बघितल्यानंतर मला कळतं की अरे अख्खं वजन वाढवतात, अख्खं वजन उतरवतात, इकडून तिकडं जातात, अख्खं डोळा आणि हे सगळं त्याची पूर्ण एक डोळा असाच्या असा, पापडी पण मिटता का नाही आणि ह्याच डोळ्याची मिट्टी असा अभिनय करत राहतात. म्हणजे काय काय कंट्रोल करतात ते एक अभिनेता म्हणून शरीरातल्या गोष्टींवरती. तर त्यासाठी ही माणसं आवडतात. त्यामुळे असं काही नाहीये. किंवा मेरिल स्ट्रीप सारखी अभिनेत्री, माझं तर आजही स्वप्न आहे की हॉलिवूडमध्ये मला जर काम मिळालं, काही नाहीये, मी फक्त फरशी पुसतोय, मेरिल स्ट्रीप अशी लॅच उघडून आत येते, have you done your job? आणि मी yes ma'am, okay then go, आणि मी निघून जातो. एवढं जरी असेल ना तरी मला ते काम करायला आवडेल. इतकी माझी आवडती अभिनेत्री आहे, काय कमालीची ॲक्ट्रेस आहे. त्यामुळे माझं असं वैयक्तिक मत आहे की असं एकच एक गुरु असं नाही आहे. अभिनयाच्या बाबतीत म्हणाल तर हजारो आहेत, विचारांच्या बाबतीत म्हणाल तर लाखो आहेत.
म्हणजे असं म्हणायला काही हरकत नाही की प्रत्येक पावलावर माणूस शिकत राहतो आणि प्रत्येक पावलावर
अहो, अगदी आपल्या धर्माचा विचार केला तर मुंगीपासून साध्या वरपर्यंत दत्तगुरूंनी 24 गुरु केले. आम्ही कोण आहोत?
निश्चितच आपण खूप छान गप्पा गोष्टी रंगल्या आहेत, रंगल्या होत्या आणि राहुल सोलापूरकर जी यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक विषयांबद्दलची माहिती मिळालेली आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Jalgaon.